तर मैत्रिणींनो, स्वाद स्वातीचामध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही कधीही न बनवलेली अळूच्या पानाची रेसिपी बनवित आहे. इथे मी अगदी ताजे असे अळूचे पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याचा मागचा देठ आपल्याला कापून घ्यायचा आहे. सुरुवातीला वरचा देठ हे कैचीने कापायचा आहे, नंतर खालचे हे चाकूच्या साहाय्याने अलगदपणे कापून घ्यायचं आहे. नंतर लाटण्याच्या साहाय्याने लाटून पाने थोडे सॉफ्ट करून घ्यायची आहे. मागून नाही तर समोरून सुद्धा चांगल्या प्रकारे पाने लाटून सॉफ्ट करून इथे घेतलेली आहे. इथे एक बाउल घेतला आहे. नंतर बॅटर बनवण्यासाठी आपल्याला इथे छोट्या वाटीच्या मापाने तीन कप असे बेसन घ्यायचे आहे. इथे तीन कप असे बेसन घेतलेले आहे. या वाटीच्या साहाय्याने तीन कप असे घेतलेले आहे. नंतर त्या बेसनामध्ये हळद, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच तिखट आणि लसूण, जिरं आणि आल्याचा पेस्ट करून घेऊन त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. नंतर त्यात एक चम्मच तीळ टाकायचं. एक चम्मच तीळ टाकल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून मिश्रण हे हलकंसं असं भिजवून घ्यायचं. पूर्ण पाणी न टाकता थोडं थोडं टाकायचं. थोडं भिजवून झाल्यानंतर यामध्ये चिंचेचं पाणी टाकायचं. यामुळे आपल्याला गळ्याला खाज लागणार नाही. असे हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ न भिजवायचं. याचं कन्सिस्टन्सी ही अशा प्रकारे आली पाहिजे. तीन वाटी बेसन भिजवताना या मापाने मला दीड वाटीपेक्षा थोडं जास्त इथे पाणी लागलेलं आहे. व एक पान घेऊन त्यावर जो आपण बेसनाचा बॅटर तयार केलेला आहे त्या बॅटर पानांवर लावायचा. पूर्णपणे बॅटर हा पानांवर लावून घ्यायचा. अशा प्रकारे इथे पूर्णपणे एका पानावर बॅटर लावून घेतलेला आहे. नंतर त्यावर दुसरी पाने ठेवायची व त्याही पानावर हे बॅटर पूर्णपणे लावून घ्यायचं. अशा प्रकारे दुसऱ्या पानावर सुद्धा इथे आपला बॅटर लावून तयार झालेला आहे. नंतर थोडं आजूबाजूने फोल्ड करून त्याला सुद्धा हे बॅटर आजूबाजूने लावून घ्यायचं व खालून थोडं फोल्ड करून त्या पानाचा रोल तयार करून घ्यायचा. अशा प्रकारे आपला हा व्यवस्थित असा रोल तयार करून घेतलेला आहे. नंतर तो एका प्लेटात ठेवायचा. नंतर अशा प्रकारे दुसरा सुद्धा रोल तयार करून घेतलेला आहे. नंतर त्या एका चाळणीला तेल लावून घ्यायचे आहे व त्यावर अळूच्या पानाचे रोल ठेवायचे आहे व ते वाफवण्यासाठी तयार आहे. एका गंजामध्ये चिंचेचा तुकडा टाकून उकडून घेतलेला आहे. त्यावर चाळणी ठेवून झाकण लावून पंधरा ते वीस मिनिट हे अळूचे पाने वाफवून घ्यायची आहे. पाने वाफवून होईपर्यंत आपण इथे कढी बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरचा डब्बा घेतलेला आहे. त्यामध्ये तीन मोठे टमाटर बारीक कापलेले त्याच्यामध्ये टाकून घेऊ.
टमाटरचे काप पूर्णपणे टाकल्यानंतर त्यामध्ये पाऊण वाटी चिंचेचे पाणी टाकायची व हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे इथे टमाटर बारीक झालेला आहे. फाईन पेस्ट नाही झाली तरी चालेल. इथे छोटासा गंज घेतलेला आहे, त्यामध्ये दोन ते तीन चम्मच तेल टाकायचे. नंतर जिरं, हिरवा कांदा टाकलेला आहे. नंतर त्यामध्ये टमाटरची पेस्ट टाकून घ्यायची. हलकं असं पेस्टला फिरवून घ्यायचं. थोडं टमाटरला परतून त्यामध्ये आपण आवडीनुसार तिखट, हळद व चवीनुसार मीठ टाकायचं. थोडं फिरवून दोन मिनिट झाकण ठेवून थोडं शिजू द्यायचं. दोन मिनिटानंतर टमाटर व मसाले चांगले शिजलेले आहे. त्यामध्ये एक ग्लास पाणी ॲड करायचं व त्या कढीला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. कमी आचेवर पाच ते सात मिनिट उकडून घ्यायचं. चांगली अशी कढी उकळल्यानंतर त्यावर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. अशा प्रकारे तयार आहे टमाटरची कढी. इथे मस्तपैकी टमाटरची कढी तयार झालेली आहे. जोपर्यंत आपण कढी बनवली तोपर्यंत इथे अळूचे पानेसुद्धा वाफवून तयार झालेली आहे. थोडं थंड झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने त्याचे तुकडे बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे. अगदी तुकडे बारीक किंवा जाड नाही करायचे, ज्याप्रमाणे मी इथे करत आहे त्याप्रमाणे पूर्णपणे तुकडे करून घ्यायचे. दोन्ही रोलचे संपूर्ण असे काप तयार करून घेतलेले आहे आणि आता हे रेसिपी करण्यासाठी तयार आहे. नंतर कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये चार ते पाच चम्मच तेल टाकायचे व त्यामध्ये भरपूर असा उभा कापलेला कांदा टाकायचा व त्याला परतून घ्यायचं. कांदा हा परतताना हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंतच परतायचा. तीन बारीक केलेल्या मिरच्या त्यामध्ये टाकायचं व थोडं परतून घ्यायचं व एक मोठा टमाटर कापून त्यामध्ये टाकायचं. टमाटर टाकल्यानंतर त्यामध्ये मीठ, हळद व अर्धा चम्मच तिखट टाकायचं. सुरुवातीला आपण तिखट टाकलं आहे त्या अंदाजानं टाकायचं. एक चम्मच जिरा धने पावडर टाकून थोडं मिश्रणाला शिजू द्यायचं. मसाला थोडा शिजवल्यानंतर त्यामध्ये हे संपूर्ण बारीक केलेले पाने टाकायची. संपूर्ण बारीक केलेले पाने टाकल्यानंतर चांगल्या प्रकारे त्या मिश्रणाला फिरवून घ्यायचे. मिश्रण हे व्यवस्थित असे फिरवल्यानंतर त्यामध्ये झाकण ठेवून दोन मिनिट वाफ काढून घ्यायची. दोन मिनिटानंतर झाकण काढून थोडं फिरवून घ्यायचं. फिरवताना ही अतिशय मोकळी अशी स्वादिष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. नंतर त्यावर कोथिंबीर टाकून द्यायची. आमच्या भागाकडे अळूच्या पानाची अशीच भाजी बनवतात व त्या भाजीसोबत खायला टमाटरची कढीसुद्धा बनवीत असतात, ज्या प्रकारे मी बनवली तशीच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.